उपस्थित आहात, त्यामुळे मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आनंद याचा वाटला की जो वीरशैव धर्म आहे त्या धर्म परंपरेप्रमाणे हा मंगलमय सोहळा संपन्न होताना आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. आपल्या सर्वांना माहिती आहे की गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करणारे हे नववधूवर यांना अक्षरारूपी शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. बांधवांनो, वीरशैव धर्म हा एवढा प्राचीन आणि सर्वश्रेष्ठ आहे की आमच्या प्रत्येक धर्मातील प्रत्येक कर्माला एक विशेष अशा प्रकारचं महत्व आहे. आपण सर्वजण जाणता, गंगाधर पाटलांचं कुटुंब किंवा सर्व या ठिकाणी जमलेली आपली सर्व वीरशैव बंधू राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या सानिध्यामध्ये अत्यंत धर्मनिष्ठ अशा प्रकारचं वर्तन करणारे आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वीरशैव धर्म हा 16 संस्कार आणि 19 तत्वावर अवलंबलेला धर्म आहे. आमच्या धर्मामध्ये आईच्या उदरामध्ये बाळ असतानापासून त्या अंत्यसंस्कारापर्यंत जे 16 संस्कार होतात, त्या 16 संस्कारापैकी विवाह संस्कार हा अत्यंत महत्वाचा संस्कार आहे. म्हणून अशा प्रकारच्या या विवाह संस्कारासाठी आपण उपस्थित असताना मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे, वीरशैव धर्मामध्ये मंगलाष्टका या एकूण 8 म्हणल्या पाहिजे अशा प्रकारचा दंडक, अशा प्रकारचा नियम आपण काही वर्षापूर्वी शिवा संघटनेच्या वतीनं केला. त्याला कारण आहे बांधवांनो, आमची संस्कृती मोडीत काढून काही लोकांनी त्यांचं संस्कार आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आम्ही जेव्हा निर्णय केला तेव्हा समाजाला आवाहन केलं की आमच्या लग्न सोहळ्यामध्ये मंगल अष्टक हा शब्द प्रयोग आहे आणि अष्टक या शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती आहे, 8 आहे. मंगलमय वातावरणामध्ये 8 मंगल अष्टक व्हावे अशा प्रकारच्या आमच्या पूर्वजांनी, आमच्या धर्मपीठाने, आमच्या धर्मग्रंथाने केलेला नियम आहे. परंतु असं असताना सुद्धा त्याच्यामध्ये शॉर्टकट करून 8 मंगलाष्टक घेण्याच्या ऐवजी 5 घ्यायची परंपरा सुरुवात झाली होती. पण आपण सर्वजण जाणता, आम्हाला मंगल अष्टक म्हटलेलं आहे. अष्टक म्हणजे 8. जर 5 मंगल अष्टक घ्यायचे असते तर मंगल पंचम म्हणायला पाहिजे होतं. परंतु आमची संस्कृती मोडीत काढण्याचं षडयंत्र काही वर्षापासून चालू होतं, त्याला दुरुस्त करण्याचं काम आम्ही नियम करून केलं. आणि या ठिकाणचे आमचे स्वामी असतील किंवा या ठिकाणचे आयोजक असतील त्यांनी 8 मंगलाष्टक या ठिकाणी घेतले, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो. आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देताना मी उल्लेख केला 16 संस्कार आणि 19 तत्व. हा प्राचीन धर्म 19 तत्वावर आधारलेला आहे. त्यामध्ये पंचाचार, षटस्थल आणि अष्टावरण एकूण संख्या जर आपण या तत्वांची जर काढली तर एकूण आमची धर्माची 19 तत्व आहेत. आणि 19 तत्व, 16 संस्कार आणि अष्टक याचा संगोपन या लग्न सोहळ्यामध्ये, विवाह सोहळ्यामध्ये केलेलं बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गंगाधर पाटील या ठिकाणी अत्यंत आनंद झाला. त्यामुळे पुनश्च एकदा या नवदाम्पत्यांना गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करताना या अत्यंत मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं मी माझ्या वतीनं आणि सेवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं या दोघांनाही भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य अत्यंत यशाचं, समाधानाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो अशा.